तर नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात Prshuram Sondge YouTube channel. आज एक घेऊन आलोय आपल्यासाठी खास भयकथा, तुला पाहते रे. लेखन आणि अभिवाचन Prshuram Sondge. मी पराग. नवीन शहर, नवीन जॉब. पुणे हे माझ्यासाठी नवीनच शहर होतं. जॉब लागला आणि एका अपार्टमेंटमध्ये मी खोली घेतली, तिसऱ्या मजल्यावर. पहिला दिवस होता, झोप येत नव्हती. नवीन जागा म्हटलं की झोप सहसा लागत नाही, जागाच होतो. बाहेर लख्ख चांदणं पडलं होतं. मी खिडकीत उभा राहिलो. बाहेरच्या अंधारात काहीतरी हलतंय असं वाटलं. माझं लक्ष गेले. बाजूच्या गॅलरीत एक सुंदर स्त्री उभी होती. ती एकटक लावून माझ्याकडेच पाहत होती. एकटक. मी तर घाबरलोच. अशी अनोळखी स्त्री अशी आपल्याकडे पाहते आहे ही कल्पनाच मला विलक्षण वाटली. ती पण असल्या चांदण्या रात्री. मी फार वेळ तिच्याकडे पाहू शकलो नाही. नजरानजर झाली. चक्क तिनं मंद स्मित केलं. माझ्या अंतरंगात अनोखं चांदणं बरसून गेलं. ती कुमारिका नव्हती, तर ती मला खूप आवडली. आता कोणी पाहते आहे आपल्याकडे म्हणून आपल्या प्रेमात आहे असं कसं समजावं? असा मी कोण लागून गेलो होतो पहिल्याच नजरेत माझ्या कोणी परस्त्री प्रेमात पडायला. तिच्याकडे पाहण्याचं मला धाडस झालं नाही, हे मात्र खरं. आत्ताच अमृताची बरसवून रात गेली हे गीत मी म्युझिक सिस्टीमवर लावलं.
आताच
तेच गीत मी गुणगुणू लागलो. तसंच झालं होतं. तिनं माझ्याकडं पाहिलं होतं
रात
आणि अमृताची सर इथंच बरसून गेली आहे असं फिलिंग माझं झालंच होतं. मी गाणं गुणगुणतच होतो.
रात
झोपेचं तर खोबरच झालं होतं. सकाळी मात्र सारं कसं शांत शांत होतं. मी पटकन आवरून ऑफिसला गेलो. एवढं खरं तिचा चेहरा आणि रूप मी विसरू शकलो नाही. दिवसभर मनपटलावर तो चेहरा उमटतच राहिला. दुसऱ्या दिवशी मी खाटेवर बसून मोबाईल बघत होतो. रात्रीचे बारा वाजले होते. अचानक खिडकीतून थंड हवेचा झोत आला. मी डोकं वर केलं आणि ती तिथेच गॅलरीत उभी होती. राखाडी रंगाच्या साडीत, लांब केस मोकळे सोडलेले आणि चेहरा इतका सुंदर व बोलका की विचारूच नका. मी थबकलो. तिचे डोळे मोठे आणि ओठावर मंद हसू. ती माझ्याकडे पाहून हसली. ती लाजली आणि पटकन घरात गेली. माझं हृदय जोरात धडधडलं. ही कोण होती? भास झाला की काय? नाही, ती गॅलरीत पलीकडे पाठमोरी उभे राहून केस विचरत होती. तर कोणी रात्रीच असं केस विचरत का?
नक्कीच ती नखरे करत असावी. असल्या बायका असेच नखरे करत असतात. छत्तीस नखरेवाली. नखऱ्या करणाऱ्या बायका पण पुरुषी मनात एक वेगळा ढोल वाजवत असतात बरं. ती रोज दिसू लागली. कधी खिडकी बाहेर, कधी कॉरिडॉरच्या शेवटी, कधी अपार्टमेंटमध्ये मागच्या बागेत. ती इतकी सुंदर होती की मी तिच्याकडे पाहतच राहायचे, तास नि तास. माझ्या रात्रीचं तिनं असं फार भजन करून टाकलं होतं. माझी झोप पुरी होत नव्हती. एका रात्री ती एकदम गॅलरीत जवळ आली. तिचा आवाज मऊ पण थंड होता. सुंदर मुलीचा आवाज सहसा इतका सुंदर असत नाही, पण तिचा आवाज अप्रतिमच होता. पराग, ए पराग, तिनं आवाज दिला. मी तर दचकलोच. मी थरथरलो सुद्धा. तुला माझं नाव कसं कळलं? नाव कसं कळलं हे महत्वाचं नाही, कळलं हे महत्वाचं आहे. Am I right? तिचं असं समोर असणं माझ्यासाठी विलक्षण आणि विचित्र होतं. माझा प्रश्न तिनं सहज टाळला होता. तुम्हाला माझं नाव कळलं, मला कुठं तुमचं नाव कळलंय? मी सावित्री. तू मला असं आवाजावं नको बोलतोस. मी तर तसं नाही बोलले तुला. तुम्ही सिनियर आहेत आहात मला. सिनियर माणसं आवाजावच बोलतात ना. इतकी थुराड दिसते मी. तिनं तिचा पदर अंगभर लपेटून घेऊन लाडीवाळ स्वरात म्हटलं. माझ्या लक्षात आलं होतं हे प्रकरण जरा ओरत दिसतंय. पर पुरुषासमोर असं कोणी लाडात येतं का? छे, तुम्हाला थुराड कोण म्हणेल? ते तर आहे. मी थोडा असते थोराड असते तर तू असं एकटाक माझ्याकडं कशाला बघितलं असतं? चेहऱ्यावर आलेली भट मागे सारत ती बोलली. आणि त्या हालचालीत सौंदर्याच्या गर्वाचा एक अनोखा दर्प होता. असं काय बोलतेस? मी कशाला पाहू तुझ्याकडे? खोटं बोलायचं नाही पराग सर, आम्हा बायांना सारं सारं कळतं. ती हसत बोलली. ती बोट नाचवत बोलली. तिच्या नाचणाऱ्या बोटाकडं मी पाहत राहिलो. तुला नाही आवडत का तुझ्याकडं असं पाहिलेलं? मी कुठं नाही म्हटलंय. मी तर तुला पाहते रे. तिनं चक्क माझ्याकडं पाहत असल्याचा पोज घेतला. तिचं ते पाहणं मला आवडलं असलं तरी ते फार विचित्र वाटलं होतं. मनामध्ये थरकाप फुटला होता. तू इतरापेक्षा वेगळा आहेस असं मला वाटतं. आणि माझा गैरसमज नसावा नाही का? पण तू इथं इतक्या रात्री कशी? तिचे डोळे खाली गेले. मी माझ्या नवऱ्याला चुकून येते. तो आता घरात नाहीये. कुठं आहे तो? तो कामाला गेलाय. नाईट शिफ्ट असते त्याची. खूप दुष्ट आहे रे. पराग, मला स्वतंत्र नाहीये, पण तुझ्यासाठी मी येऊ शकले.
आणि त्यालाही कळलं तर? त्याला कसं कळणार आहे? आणि तो घरी नाही आता. मीही नाही दिसणार त्याला. तू घाबरू नकोस. बंद दारातून तो कसा पाहू शकेल? ती हलकीशी हसली. खरं यार, तो कसा येईल? इकडं तिकडं पाहिलं, कोणी आम्हाला पाहत तर नाही ना, याची खात्री करून घेतली. कोणी नाही पाहत आपल्याला, इतक्या रात्री कोण जागा असतं? पण एक सांग, तुला आवडेल ना मी तर असं आलेलं? का नाही? बाय बाय, भेटू पुन्हा. ती हसत हसत निघून गेली. ती सुंदरता दिसतच होती, पण त्यापेक्षा ती प्रचंड सेक्सी दिसत होती. ती रात्री यायची आणि आम्ही आम्ही गप्पा मारायचो. ती तिच्या आयुष्याच्या गोष्टी सांगायची, कधी हसत कधी उदास होत. मलाही तिची सवय लागली. तिचं हसणं, तिचा आवाज, तिचे डोळे, मी तिच्या प्रेमात पडलो होतो. पण ती नेहमी म्हणायची, पराग, मला फक्त तुझी मैत्री हवी आहे. मित्र म्हणून तू मला हवा आहेस, फक्त मित्र. माझं काही चुकलंय का? तू अशी का बोलतेस? तुम्ही पुरुष सारे सारखेच असतात रे. स्त्री दिसले की लगेच लालगोटेपणा करायला सुरू करतात. थोडंसं बोललं, थोडंसं हसलं की तसली समजतात. आता तुझ्यात वासना उत्पन्न होऊ लागली आहे, खरंय ना? पण सॉरी, मी माझं शरीर तुला कधी देऊ शकत नाही. तसं ते अशक्यच आहे. असं काही नाही आहे, तुझा गैरसमज होतोय. खोटं बोलू नकोस. तुझी नजर कुठे आहे हे मी हेरलंय. तुला सांगितलं ना, आम्हा बायांना पुरुषी नजरा लगेच कळतात. तुला वाटत असेल, पण नक्कीच तसा नाहीये मी. मी तरी कुठं तशी होते. पण नवरा माझा संशयखोर, नुसता डाऊट घ्यायचा तो माझ्यावर. आता नाहीत का ते? आहे ना, नाही ड्युटीला जातो, पण तो वेळ देत नाही मला. दुसऱ्याला थोडं बोललं तरी त्याला डाऊट. एका स्त्रीचं व एका पुरुषाचं पवित्र नातं असू शकतं का? नाही का? असू शकतं. समाजाला ते मान्य होत नाही. लोक काहीतरी वेगळं समजतात. मैत्री जपायचे आपल्याला. चालेल ना तुला? खरं तर मी हात पुढे करून तिचा हात हातात घ्यायचा प्रयत्न केला. ती मागे सरकली. No please don't touch me. तिनं सुरक्षित अंतर घेतलं. मला चालेल की तुझ्यासारखी सुंदर मैत्रीण कुणाला नकोय बरं. हे बरं आहे, तुम्हा पुरुषांना मैत्रीण पण सुंदरच हवी असते. आणि तुला फक्त तू. ती हसत निघून गेली. तिच्या त्या मोहक हसण्यात बाय बायचा संकेत होता. फक्त तू हे शब्द माझ्या मनात कसले तरी धुंद सूर छेडून गेले होते.
रात्रीची ती येई, बसे गप्पा मारी. दिवसा कधी मला ते घर उघडं दिसत दिसलं नाही. तीही कधी दिसली नाही. तिचा नवरा तिचा छळ करतो हे तिनं अनेकदा मला सांगितलं होतं. मला रागही त्याचा. तो नक्की मूर्खच असणार आहे. इतक्या सुंदर बायकोला कोणी छळतं का? तो कधी मला दिसला नाही. एके दिवशी संध्याकाळी मी अपार्टमेंटच्या पायऱ्यावर बसलो होतो. शेजारी राहणारे पांडव काका, वयस्कर आणि गपिष्ट माणूस, माझ्याजवळ आले. त्यांच्या हातात त्यांची नेहमीची सिगारेट होती. हे घर कायम बंद का असते? मी काकांना सहज विचारलं. मॅनेजर रमेशचं घर आहे ते. तो त्याच्या सुंदर बायकोसोबत इथे राहायचा आणि तिचं नाव सावित्री होतं. पण गडी फार संशयखोर. त्याला तिच्यावर संशय आला आणि ते थांबले. ते पुढं काही बोलतच नव्हते. मग काय झालं? दोन वर्षापूर्वी त्याने तिला मारून टाकलं. तिनं फाशी घेतल्याचा बनाव केला. आता बसला जेलात जाऊन कडी फोडत. तिच्या बायकोचं काय नाव होतं? सावित्री. नावासारखी सुशील होती बाई, पण हा डाऊटखोर. माझ्या अंगाचा घामाघूम झाला. सावित्री, माझी सावित्री, जी मला रोज भेटते, जी माझ्याशी गप्पा मारते, जी माझ्या प्रेमात आहे, ती दोन वर्षापूर्वी मेली आहे. माझ्या डोक्यात विचारांचं काहूर माजलं. मी ज्या मुलीशी बोलतो ती सावित्री आहे आणि ती भूत आहे. मी उठलो. माझे हात पाय थरथरत होते. माझं वर घरात जाण्याचं धाडस होत नव्हतं. आज रात्री रूमवर थांबणं शक्यच नव्हतं. भूत या गोष्टीवर माझा विश्वास नव्हता. भीतीनं मनात कब्जा केला होता. त्या दिवशी मी रूम सोडली. नवीन जागी आलो, पण सावित्री मला विसरता येत नाही. रात्री मला तिचा आवाज ऐकू येतो, पराग, तू मला वचन दिलंस. मी झोपेतून दचकून जागा होतो. माझ्या नवीन खोलीच्या गॅलरीत ती उभी आहे असं मला भास होतो. आणि रात्री जेव्हा वारा सुटतो तेव्हा मला वाटतं ती अजूनही मला पाहते आहे आणि म्हणते, तुला पाहते रे. धन्यवाद. ही कथा कशी वाटली नक्की कॉमेंट करून नक्की मला कळवा. लाईक करा, शेअर करा आणि जर आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब पण करा ना.